नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमधली शेवटची आणि तिसरी फवारणी जी की उत्पन्नामध्ये जवळपास वीस टक्के आपणाला वाढ करून देऊ शकते, अशी फवारणी मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम जे लाँग टर्म चालणारे जे अळीनाशक आहे ते Ampligo किंवा दुसरं जे आहे दुसरं जे आहे ते Coragen आठ एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचे आणि Ampligo जे आहे ते पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचे. त्याच्यासोबत एक चांगलं बुरशीनाशक जे Custodia हे थोडं महाग आहे पण ते चांगलं रिझल्ट देऊ शकतं. आणि तिसरं जे आहे ते विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस हे शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं. आता याचा फायदा आपणाला काय होतो तर शेंग भरण्यासाठी खूप मदत होतं आणि सोयाबीन लवकर पिवळं पडत नाही. यासाठी तिसरी फवारणी ही आपल्याला उत्पन्नामध्ये वीस टक्के जवळपास वाढ शंभर टक्के करून देतं. तर या फवारणीचा रिझल्ट मी रिझल्ट जे आहे ते तुम्हाला नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये तर शंभर टक्के मिळणारच आहे. धन्यवाद.